अक्कलकोट तालुक्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला असून प्रमुख रस्ते पाण्याखाली गेले आहेत. या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील अनेक प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. शिरवळ ते बनजगोळे हा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. अक्कलकोट ते वागदरी रस्ता देखील बंद करण्यात आला आहे. तसंच मौजे शिरसी येथील पुलावरून 3 ते 4 फूट पाणी वाहत असल्यामुळे हा रस्ता बंद करण्यात आला आहे. सदलापूर ते शिरवळ या रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक थांबली आहे. घोळस गावाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्याखाली गेल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. आज पहाटे 4 वाजल्यापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे खैराट गावाला चारही बाजूंनी पाण्याने वेढा घातला आहे. यामुळे गावाचा बाहेरच्या जगाशी संपर्क तुटला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.